हो, नेहमी चिरती भेंडी आणि इथं वांगी ठेवल्यात. मम्मी,
हो.
काय टाकलाय भात?
भात ज्ञान म्हणली फोडणीचा भात करायचा आहे. आणि काय झालंय, नेमका संपलाय गॅस.
आता उद्या आणतो भरून.
गॅस संपला त्यामुळे आता एका ह्याच्यावर कवा उरकायचं पटापटा. आता म्हटलं आधी भात शिजवून घ्यावं, मग भेंडी कराव, मग 2-3 भाकरी टाकाव त्या. होय.
हम्म.
चाललाय स्वयंपाक आता. दिवस मावळा एक 7:30 7:45 झाले असते आणि आबाळ भरपूर आलं या, पण पाऊस काय येईना. नाहीतर भाती पटापटा गॅसवर शिजतो, पण गॅसच संपलाय आमचा, कालच संपलाय. आज भरून आणायचा होता पण बापू उशिरा आलं. बापू म्हणलं उद्या सकाळ सकाळ जातो गॅस भरायला. म्हणलं चालतंय, उद्या सकाळ सकाळ जा. तर म्हणलं भात ज्ञानू म्हणली सोयाबीन टाक, आमकं टाक, फलाना टाक, भात करायचा तसला. तर सोयाबीन हे
तू काय केलं नसतं म्हणलं आपलं आपण सगळं चिरून.
तिने आधी चिरून ठेवलं. मी कोंबड्या हे डाल असतं म्हणले मम्मी. आणि परत म्हणले आता भेंडी चिरती. म्हणलं चालतंय चिर भेंडी, त्यावर भात घालते शिजायला आणि मग भेंडी करते, मग भाकरी टाकते.
मग आपलं सगळं चिरून बिरून साहित्य बिहित्य काढून ठेवलं.
हा मग ती देते चिरून आपलं ओके मध्ये. कुठं कुठं पाऊस पडतोय सांगा सगळ्यांनी. आम्हाला तर काय पावसाळा सुरू झालाय, पण पावसाळा काय पाऊस काय येईना, कवा येतोय काय जणू. पाऊस पडल्याशिवाय काम सुचायचं नाही. माणूस करतं काय नाही काय काय नाही काय सारखं. घालते भात शिजायचा तांदूळ. कसल्या तांदळाचा, चांगल्या का रिसनिंगच्या?
इंद्रायणीचे.
इंद्रायणी तांदळाचा भात करायचा. इंद्रायणी तांदूळ आहेत त्या घरात आता, त्या घरात ना आणती.
जा.
सोयाबीन ठेवते सगळ्यांना. शुभ संध्याकाळ. आणि छान कसा वाटला व्हिडिओ सांगा. चाललाय स्वयंपाक आता. आणि आबाळ मग अशी एकदम लाल झुरत आलं, परत कुठं गेलं काय हो चांगलं.
कुत्र चिटाकलो त्याला फक्त. मी उडी मारून इकडे आलो, दचाकलो की तुझ्याकडे बघा येणार.
अरे पण मागं बघायचं ना, दात फित लागला कुत्र्याचा म्हणजे.
चावत नाही.
आणि ते कुत्रं चावतं बरं का.
मी असं वरती बघत होतो चंद्र आणि माग त्याला फक्त पायटेच झाला, ती कसलं फॉर्म भरलं.
आज आता चंद्र नाही उगावला, आता आबाळ आलेलं दिसते काळ
अगं चांगलं काकल्या.
येऊ.
लागलं. असू दे, वाटा सारून काढलाय ना त्याच्यामुळं.
आणि नेमकी कुत्री पायातच येऊन गुटमुळत बसतात, पायापाशीच येऊन बसतात कुत्री.
वाटा सारावला मग सर तिकडं. वाटा सारून काढलाय त्याच्यामुळं निम्मा सारवलाय, अजून निम्मा राहिलाय सारवायचा. एवढा घेतला सारवून दारातला बायच. असू द्या. तर बाय बाय सगळ्यांना, शुभरात्री.
बाय.